राष्ट्रवादी संदर्भात महत्त्वाची बातमी, केंद्रीय मंत्रीपद मागितलं असल्याची माहिती राष्ट्रवादीचे खासदार Praful Patel यांनी केलेली आहे.
या संदर्भात Praful Patel यांनी आता महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं. केंद्रीय मंत्रीपद मागितलं होतं, त्यांना स्वतंत्र प्रभाग हा हवा होता, मात्र तो त्यांना देण्यात आलेला नाहीये.
भारतीय जनता पार्टीच्या श्रेष्ठीकडून माझ्या नावासाठी निरोप मिळाला होता. मी पूर्वी भारत सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीच्या पदावर राहिलेलो आहो आणि म्हणून स्वतंत्र प्रभार हे मला घेणं योग्य वाटत नव्हतं.
तर आपल्यासोबत राजकीय विश्लेषक विकास वैद्य सुद्धा जोडले गेलेले आहेत. विकास वैद्य यांच्याकडे आपण थेट जाऊयात. त्यांनी असं सांगितलेलं आहे, Praful Patel असं म्हणालेले आहेत की आधी मी केंद्रीय मंत्रीपद भूषवलेलं आहे आणि त्यामुळे आता स्वतंत्र प्रभार राज्यमंत्रीपद हे घेऊ शकत नाही. हा राजकीय संस्कारातला फरक आहे का? एकीकडे फडणवीस हे मुख्यमंत्री होतात आणि त्यानंतर Praful Patel यांना मात्र छोटं पद नको असतं. फडणवीस मुख्यमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री पदाकडे येऊ शकतात, मात्र Praful Patel यांचं उलट आपण बघतोय. काय सांगाल?
हो, Praful Patel यांच्या एकूण जर राजकीय प्रवासाचा आपण जर विचार केला तर आपण आत्ताच्याच अगदी लोकसभेच्या निवडणुकीचा जर विचार केला तर एक अंतर्गत बातमी अशी आहे जी ओपनली बाहेर कधी आली नाही, पण भाजपकडनं एका उमेदवाराचं नाव सुचवण्यात आलं होतं भंडारा गोंदिया मतदारसंघामध्ये. गोंदिया हा आपल्याला माहिती आहे की हा Praful Patel यांचा हे आहे मतदारसंघ आहे आणि त्या भागात त्यांचं सगळं नाव आहे, डॉमिनन्स आहे. तर त्या ठिकाणी त्यांनी निव्वळ तो जो भाजपचा उमेदवार जो आहे तो आपल्याला डोईजड होईल या एका कारणाने त्यांनी भाजपला तो उमेदवार तुम्ही देऊ नका असं आदेश वजा विनंती केली होती आणि त्यानंतर मग सुनील मेंढेंना उमेदवारी दिली होती.
जी
तर हा जो एक तुम्ही आपण जर म्हणता आहे तर हा त्याच्यातला भाग जो आहे की आता त्यांना स्वतंत्र कार्यभार त्यांनी स्वतःच बोलून दाखवलं की त्या प्रकारचं त्यांना मंत्रीपद नको आहे.
जी
म्हणजे याचा अर्थ की त्यांना त्या दर्जाचंच मंत्रीपद पाहिजे जो दर्जा ते स्वतःचा मानतात. तर हा जो एक भाग आहे की हा राजकीय संस्कार आहे किंवा एक राजकीय जी क्रमवारी आहे त्याच्यामधलं एक स्वतःचं स्थान, तर हा एक आपण इगो शब्द वापरणं योग्य नाही होणार, पण या प्रकारातला हा भाग आहे असं मला वाटतं.
जी जी जी
ज्या ठिकाणी फडणवीसांनी मुख्यमंत्री पदानंतर उपमुख्यमंत्री पद स्वीकारलं आणि एक मोठ्या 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 मनाचा त्यांनी एक उदाहरण दिलं, तर हा जो एक फरक आहे हा इतर पक्षांमधला, तर हा तिथे दिसून येतो.
जी जी.